माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचं निश्चित झालं असून सर्वच प्रकारचे राजकीय पर्याय माझ्यासाठी खुले आहेत. अपक्ष निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं माझे सध्या प्लॅन सुरू आहेत. आगामी काळात माढा मतदारसंघात विकासाचा धुरळा उडवणार असल्याचा विश्वास अभिजित पाटील यांनी व्यक्त केला आहे. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीनं माढा तालुक्यातील बावी येथे ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अभिजित पाटील बोलत होते. सुमारे 10,000 बैलगाडा शर्यत शौकीनांनी या कार्यक्रमास हजेरी लावल्याचं दिसून आलं. बैलगाडा शर्यतीतील बैलांनी अक्षरशः मैदानात धुराळा उडवून दिला. यावेळी अभिजित पाटील यांनी नागरिकांना पाठीशी उभे राहिल्यास या मतदारसंघात विकास कामांचा धुरळा उडवून देऊ. आजपर्यंत स्पर्धकच शर्यतीत उतरला नव्हता, आता जशास तसे उत्तर देणारा स्पर्धक माझ्या रूपानं मैदानात उतरलाय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी मागील काही महिन्यांपासूनच माढा तालुक्यात तळ ठोकलाय. माढा केसरी कुस्ती स्पर्धा, माढा केसरी बैलगाडा शर्यत, महिलांसाठी खेळ मांडियेला यासारख्या विविध कार्यक्रमांचा धडाका उठवलाय. माढा केसरी 2024 बैलगाडा शर्यतीनं अभिजित पाटील यांनी शेतकरी वर्गांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केलाय. नागरिकांनी संधी दिल्यास माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास करून दाखवणार असल्याचं श्री पाटील यांनी बोलताना सांगितलं. तर यावेळी प्रथम क्रमांक नाथसाहेब प्रसन्न मोहेल शेठ धुमाळ व पैलवान तेजस भैया पाटील, तर दुसरा क्रमांक सेवागिरी प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी, तर तिसरा क्रमांक पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ, चौथा क्रमांक बडेबाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे सरकार पनवेल, तसेच पाचवा क्रमांक अतुल नाना सुर्वे मोडनिंब भारतप्रेमी, तर सहावा क्रमांक सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी संभाजी गीते पिंपरीकर, तर सातवा क्रमांक मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी यांनी विजय खेचून आणत गुलालाची उधळण करत रोख पारितोषिकं मिळवली. कार्यक्रमांचा धडाका उडवत जनसंपर्कावर जोर देत अभिजित पाटील यांनी कुस्ती मैदान, खेळ पैठणीचा बैलगाडा शर्यत अशा नाविन्यपूर्ण कार्यक्रमांचा धडाका पाटलांचा मतदारसंघात सुरू असून या माध्यमातून जनसंपर्क वाढवताना श्री पाटील दिसत आहेत. माढा तालुक्यातील विधानसभा निवडणुकीमुळे वातावरण पेटलेलं दिसतंय. सध्या विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं असून आमदार बबनराव शिंदे व अभिजित पाटील दोन्ही साखर सम्राटांमध्ये होणाऱ्या या लढतीकडे आता सबंध जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.